अन्यथा टेंभू ऑफिस अधिकारी यांना घेराव घालणार - डी एस देशमुख. निमसोड ओढा, नांदणी नदी, येरळा नदी येथे टेंभू योजनेचे पाणी धोधो वाहत आहे. परंतु कडेगाव ओढा व कॅनॉलला उन्हाळी एकही टेंभू योजनेचे आवर्तन मिळाले नाही. कडेगावचा कोरडा ओढा पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख, प्रवीण करडे, विशाल जाधव, किरण कुराडे, संजय तडसरे व पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरोडे यांनी पाहणी केली. कडेगाव शहर तालुक्याचे मुख्य ठिकाण असताना टेंभू योजनेचे पाणी शेतकऱ्यांची मागणी असताना सुद्धा शेती व पिण्यासाठी वेळेवर मिळत नाही. कडेगाव तलावात पन्नास टक्के पाण्याचा साठा करावा अशी मागणी असताना तो तलाव पन्नास टक्के भरून दिला जात नाही. टेंभू योजनेचे अधिकारी फक्त तोंडी आश्वासने देत आहेत. टेंभू ऑफिसतर्फे कडेगाव शहर भागात टेंभू योजनेचे पाणी सोडण्याबाबत योग्य नियोजन केले जात नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना पाण्याची टंचाई जाणवत आहे. पिके धोक्यात आली आहेत. पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. अशावेळी उन्हाळी तीन आवर्तने ओढा व कॅनॉल यांच्या तारखेप्रमाणे योग्य नियोजन टेंभू ऑफिसतर्फे करावे व लेखी द्यावे. नियोजन करून पाणी पुरवठा केला तरच शेतकरी पिके वाचवतील, अन्यथा वाळून जातील. कडेगाव शहर भागात ओढा, कॅनॉल, छोटे मोठे बंधारे येथे पाण्याचे नियोजन व पाणी पुरवठा न केल्यास टेंभू ऑफिस अधिकारी कडेपूर येथे पाणी संघर्ष समितीतर्फे शेतकऱ्यांना बरोबर घेऊन घेराव घालणार. होणाऱ्या परिणामास टेंभू योजनेचे प्रशासन जबाबदार असेल.
मी आत्ता उभा आहे तो कडेगाव हायवेला लागून असणारा कडेगाव शहराचा बंधारा आहे. हा बंधारा कोरडा ठणठणीत पडलेला आहे आणि ह्या बंधाऱ्यात ठिपूसभर पाणी नाही. पाठीमागे पाहिलं तर तो हायवेचा ब्रिज आहे. त्या ब्रिजला लागून कडेगाव नगरपंचायतच्या दोन विहिरी आहेत. त्या विहिरीचं पाणी आटलेलं आहे आणि कडेगाव हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि कडेगावच्या टेंभू उशाला, आरफळ तळाला आणि ताकारी पायाला आणि कडेगावकरांच्या कोरड घशाला अशी अवस्था कडेगावातील शहरवासियांची झालेली आहे. वारंवारपणे अनेक आंदोलन करून सुद्धा कडेगावला पाण्याची प्रत्येक वर्ष मागणी करावी लागते, बोंबाबोंब करावी लागते, आंदोलन करावे लागतात. दोन किलोमीटरवर निमसड ओढा आहे, इकडं दोन किलोमीटरवर तडसर आहे आणि चार पाच किलोमीटरवर नांदणी आहे आणि दहा बारा किलोमीटरवर येरळा आहे. तिथं धोधो पाणी वाहत आहे आणि कडेगाव तालुक्याच्या ठिकाणामध्ये पाण्याची बोंबाबोंब आहे. टेंभूचं प्रशासन हे निर्डावलेलं आहे. तिथं टेंभूचा कार्यकारी अभियंता गेली सात वर्ष या टेंभूच्या योजनेत भूत म्हणून बसलेला आहे. तो कुणाचा तरी बाबा छायेखाली काम करून आमच्या कडेगावकरांची लूट करत आहे. दोन हजार बावीसला कडेगावच्या मोटारी काढून त्या आटपाडीकडे नेल्या आणि आमची शीतल शेती वाळली, परत प्याच्या पाण्याची बोंबाबोंब झाली. याला एकमेव इथले कार्यकारी अभियंता टेंभूचे जबाबदार आहेत. आजही मितीला पाणी मिळत नाही, याला सर्वस्वी कारण आहेत ते टेंभूचे कार्यकारी अभियंता. कारण सांगोला, जत, तुमचे आटपाडी धोधो पाणी वाहतंय आणि ही आमच्या उशाला असणाऱ्या का तळाला असणाऱ्या स्कीमची आमची कडेगावरांची अवस्था आहे. जर याच्यावर काय निर्णय झाला नाही तर आम्हाला टेंभूच्या अधिकाऱ्यांना घेराव घालावा लागेल, टाळे मारावे लागतील, ह्याची दक्षता त्यांनी घ्यावी, अन्यथा पुढच्या आंदोलनाला सामोरं जायची त्यांनी तयारी ठेवावी.